नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वतःची तत्त्व विकून मिळणारा नफा हा समुद्रातल्या पाण्यासारखा असतो. तो भरपूर असला तरी तहान भागवू शकत नाही. अट्टाहासाने जोपासलेला राग आणि दुसऱ्याने भरवलेले कान आणि वैर भावनाच माणसाला जास्त थकवते. ज्यांच्याकडे माणसं जमवण्याची ताकद असते त्यांना कधीच एकटं पडण्याची भीती वाटत नाही. चुकीच्या माणसांना सहकार्य करून खोटं समाधान मिळवण्यापेक्षा प्रामाणिक नाती जपून खरं खुरं मानसिक समाधान मिळवा. योग्य व्यक्तीसमोर व्यक्त होणं आणि अयोग्य व्यक्तीपुढं मौन पाळणं नेहमीच संकटांना दूर ठेवायला मदत करतं. ज्या आपल्या आपल्या म्हणणाऱ्या व्यक्ती आपल्यालाच जेव्हा समजून घेऊ शकत नाहीत तेव्हा त्या व्यक्ती फक्त नावापुरत्याच आपल्या राहिलेल्या असतात. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केला तर आयुष्य कमी पडेल. चार अक्षरी शब्द मेहनत आयुष्य घडवतो आणि एक अक्षरी शब्द मी आयुष्य बिघडवतो. हक्क सांगायला सर्वात पुढं असणारा माणूस आणि कर्तव्य करायला मात्र सर्वात मागे असतो. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी नक्कीच शिकतात. तेव्हा तुमच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडून नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. सुंदर तर प्रत्येक माणूस आहे, फक्त वागणं, बोलणं आणि राहणं वेगवेगळं असल्याने माणसानेच माणसाला कमी जास्त लेखलं आहे. जर डोक्यावर जबाबदारी मोठी असेल तर हिशोबात राहावं लागतं, बरंच काही ऐकावं लागतं आणि बरंच काही सहनही करावं लागतं. सन्मानाचा दरवाजा लहान असतो, जिथे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. अभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं असतं. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपला स्वाभिमान हीच आपली श्रीमंती. समोरच्याची बोलण्याची इच्छा नसेल तर त्याच्या पुढे पुढे करून स्वतःचं महत्त्व अजिबात कमी करून घेऊ नका, कारण माणसं तुमचा वेळेनुसार वापर करून घेतात. जे तुम्हाला टाळतात त्यांच्यापासून दूर राहिलेलं चांगलं, कारण समूहामध्ये एकटं चालण्यापेक्षा आपण एकटंच चाललेलं कधीही उत्तम. माणसाने एखाद्याचं मन दुखावणं म्हणजे समुद्रात फेकलेल्या दगडासारखं आहे, कारण तो दगड किती खोलवर जाईल याचा अंदाज लावणं मात्र कठीण आहे. मनासारखं घडायला भाग्य लागतं आणि जे आहे ते मनासारखं आहे हे समजायला ज्ञान लागतं. आपले विचार सरळ असले ना मग आयुष्यात येणारी वळणं कितीही वाकडी असली तरी काही फरक पडत नाही. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की तो दोष नाहीसा होतो. तेव्हा काही गोष्टी कबूल करायला शिका, काही गोष्टी सोडून द्यायला शिका.
आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे, फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते. सहकार्य आणि सत्कर्म आवाज न करता केले तर त्यातून निर्माण होणारं माधुर्य आणि समाधान हे अतुलनीय असतं. कुणाला न दुखवता आणि न त्रास देता जगणं याच्या इतकं सुंदर कर्म जगात दुसरं कुणीच करत नाही. काहीच नसते तेव्हा अभाव नडतो, थोडेसे असते तेव्हा भाव नडतो आणि सगळं असतं तेव्हा स्वभाव नडतो. कुणाच्या हृदयातून आपली जागा कमी करणं खूप सोपं असतं, परंतु कुणाच्या हृदयात आपली जागा पक्की करून तो टिकवून ठेवणं खूप कठीण असतं. ज्यावेळी तुम्हाला बघताच समोरची व्यक्ती नम्रतेने नमस्कार करते त्यावेळी समजून घ्या की जगातील सर्वात मोठी श्रीमंती आपण कमवलेली आहे. चांगले काम करताना बदनामी झाली तरी घाबरू नका, कारण बदनामीची भीती त्या लोकांना असते ज्यांच्यामध्ये नाव कमवण्याची हिंमत नसते. जो देव रात्री झाडांवर बसलेल्या पक्ष्यांना झोपेतही कधी पडू देत नाही, तो देव माणसाला कसा निराधार सोडू शकेल? माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोकांचं काय, लोक तर देवात पण चुका काढतात. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहिलेलं कधीही चांगलं. परिस्थितीप्रमाणे बदलणारी माणसं सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलवणारी माणसं सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला तुम्हाला येणार नाही, तेव्हा माणसं ओळखायला शिका. टेकडीवरच्या सूर्याची पण काय गंमत असते ना, पूर्वेकडे असला की तो सूर्योदय, पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि मनाच्या विरुद्ध वागला तर वाईट. दोष त्याचा नाही तर त्याच्या विचारसरणीचा असतो. परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. कितीही कोणापासून दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणूनच स्वभावसुद्धा माणसानं कमवलेलं सर्वात मोठं धन आहे आणि हे वेळ आल्यानंतर माणसाच्या नेहमी लक्षात येतं. तेव्हा स्वभाव चांगला ठेवा. सुख हा साधा सरळ शब्द पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करत असतो. जगात कुणीच धुतल्या तांदळासारखं नाही, तरीही प्रत्येकजण दुसऱ्याच्या बाबतीतली खिचडी शिजवण्यातच व्यस्त असतो. जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळं करू शकतो, पण आकाशाला काळं करण्याचं सामर्थ्य त्या धुरात कधीच नसतं.
प्रश्न कुठलाही असो, कधीच एकटा येत नाही, तो उत्तराला बरोबर घेऊन येत असतो. कामंही प्रत्येकाला असतात, वेगवेगळी, वेगवेगळ्या क्षेत्रात, कुणाला शहरात तर कुणाला गावात, पण प्रत्येकाला आपली आवड शोधता आणि जपता आली पाहिजे, तरच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रगती करू शकता आणि मनाजोगं जीवनही जगू शकता. एक नातं जोडल्याने जर हजार नाती तुटणार असतील तर त्या एका नात्याला विश्वासात घेऊन त्या नात्यापासून लांब जाण्याचा निर्णय घ्या. आणि एक नातं जोडल्याने हजार नाती आनंदाने भरून पावणार असतील तर ते नातं हसत हसत स्वीकारा. कधी ना कधी त्या नात्याच्या देखील तुम्ही प्रेमात पडाल. ओझं बनण्यापेक्षा एखाद्याचा आधार बना. स्वाभिमान आणि अभिमान ही दोन्ही तत्वे वेगळी आहेत. जसं म्हणतात की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण, असं अजिबात बनू नका. अन्यथा तुमच्या अस्तित्वाला, तुमच्या ज्ञानाला काहीही किंमत राहणार नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. ताटात पडेल ते आवडीनं खा. तुमचं हक्काचं असो या भूमीवर काहीच नाही. सगळं मातीतून आलं आहे आणि मातीतच जाणार आहे. एकच करा, माणसाला माणूस जोडत जा. वाईट मार्गाने पैसा कमवू नका, कारण वाईटाला हजार पळवाटा असतात आणि वाईट मार्गाने कमवलेला पैसा तुम्हाला कधीही सुखी ठेवू शकत नाही. जर कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नसेल तर त्याने तुमच्यावर विश्वास ठेवावा म्हणून त्याचे पाय धरायला जाऊ नका. एक लक्षात घ्या, जर तुम्ही सच्चे असाल तर ते सिद्ध करावे लागणार नाही असं नाही, पण ते सिद्ध करण्यासाठी तुमचा स्वाभिमान गहाण टाकण्याची गरज नाही. सोबत काही आणले नाही आणि सोबत काही नेणार नाही, त्यामुळे उगाचच मोह करत बसू नका. या छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्कीच अवलंब करू शकता आणि तुम्ही तुमचं जीवन नक्कीच सुंदर बनवू शकता. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.